विचारलं, "शंभू राजे, ये तो हाथी आपको बहुत पसंद है, पर शंभू राजे, ये तो हाथी अभी आगरा में है और आप इतने छोटे हो, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे?" एवढे एवढेसे शंभू राजे त्या औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतात, "अरे, तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं, वो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आगरा कैसे ले आओगे?" एवढ्या एवढ्या शंभूराजांना माहिती आहे, आता तर हात दिलेत, परत घेऊ की. लढणं काय असतं, जगणं काय असतं, हे शंभूराजांनी या मातीला शिकवलं. अरे, हा राजा स्वाभिमान कुणाकडून शिकला? तर शिवरायांकडे शिकला. अरे, माझा बाप भर औरंगजेबाला दरबारात त्याची खिल्लत उडवून टाकतो. संस्कार काय असतं हा पोटामध्ये नाही शिकला हा राजा, जन्माला आल्यावरती आपल्या बापाच्या कर्तृत्वातून हा शिकलाय राजा आणि हा राजा मोठा झालाय. संभाजी महाराजांचं कर्तृत्व तेवढंच मोठं आहे. औरंगजेबानं जेव्हा संभाजी महाराजांसमोर उभा केलं आणि विचारलं की "सांग संभा, बता, म्हणजे कोण कोण माणसं तुझ्याबरोबर ती होती?" तर संभाजी राजे म्हणाले, "अरे, रक्तासाठी तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही आमची. आई भवानीचेच होतो आम्ही, सळसळतं आमचं इमान. अरे औरंगजेबा, ही माणसं सगळी आमचीच आहेत." औरंगजेबानं दुसरा प्रश्न विचारला, "बता शंभू राजे, मानो कौन कौन सा खजिना हमारा स्वराज्य का किधर रखा है?" तसा हा शंभूराजा म्हणाला, "अरे औरंगजेब, हा सह्याद्री दिसतो ना, हा आमचा खजिना आहे. अरे, तू घेतलास आमचा खजिना, तू लुटलास आमचा खजिना. औरंग्या, आम्ही तुझ्यासारखा घेत नाही. अरे, हाक मारून भीक घालतात मराठे तुझ्यासारख्यांना. अरे, आम्ही घेऊ मनगराच्या बळावरती आणि तलवारीच्या जोरावरती. अरे, तलवारीच्या जोरावरती शत्रूला नाचवतात मराठे. औरंग्या, तुला नाचवायला वेळ नाही लावणार." संभाजी महाराजांनी औरंगजेबाला या स्वराज्यामध्ये कधी विजय मिळवूच दिला नाही. शेवटी औरंगजेबानं स्वतःच्या डोक्याची पगडी काढली आणि खाली ठेवली आणि म्हणला, जोपर्यंत स्वराज्य जिंकत नाही तोपर्यंत डोक्यावरती पगडी घालणार नाही बादशाही पदाची. इथंच नगरला मेला. खुलताबादला त्याची समाधी आहे. जाताना स्वराज्यातला 10 बाय 10चा जमीन सुद्धा घेऊन जाऊ शकला नाही. मरताना 10 बाय 10ची जमीन त्याला विकत घ्यावी लागली. अरे, दख्खन जिंकायला आला होता औरंगजेब, स्वराज्यातला दगडाचा एक कण सुद्धा जिंकू शकला नाही. हे शौर्य कुणाचं? हे धैर्य कुणाचं? सर्जा शंभू राजांचं. आणि म्हणून सांगतो, संभाजी महाराजांना पहिली शिक्षा सुनावण्यात आली म्हणजे धर्मवीर गडावरून महाराजांना तुळापूरला आणण्यात आलं आणि त्या वधस्तंभाला बांधण्यात आलं. पहिली शिक्षा सुनावली औरंगजेबानं, ते म्हणजे डोळे काढायचे. ज्या डोळ्यांनी आयुष्यभर या सह्याद्रीचं सौंदर्य बघितलं, ज्या डोळ्यांनी शिवप्रभूंचं स्वराज्य मोठं होताना बघितलं, ते डोळे आता कायमचे जाणार होते.
हपशी हातात ते लखलखत्या त्या सळ्या घेऊन आले, गरम सळ्या. संभाजी महाराज ताटपणे उभा होते. हपशी आले, जवळ आले, जवळ आले, जवळ आले आणि संभाजी महाराजांच्या डोळ्यात त्यांनी त्या सळसळत्या त्या सळ्या खुपसल्या. आता छत्रपती आहे, अरे शिवरायांच्या पोटी जन्माला आलेला हा छत्रपती, जिजाऊ मासाहेबांनी संस्कार केलेला हा छत्रपती, हनुमानाला सेंदूर फासावा तशी अवस्था केली होती संभाजी महाराजांची. पण राजा गप्प होता. कोणासाठी? ही माझी तरुण पिढी उद्या अभिमानानं स्वाभिमानानं या महाराष्ट्रात फिरावी, ही माझी तरुण पिढी मान ताट करून जगावी. मी मेल्यानंतर कैक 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 पिढ्या अभिमानानं स्वाभिमानानं मराठ्यांचा संघर्ष या मातीला सांगत राहावेत. केवळ केवळ आपण शिवरायांचे पुत्र आहोत आणि शिवरायांचे पुत्र मेले तरी स्वतःचं इमान विकत नाहीत. केवळ केवळ अरे झुकला असता, वाकला असता तर आयुष्य आरामात जगला असता. सोसलं कोणासाठी? माझ्या या तरुण पिढीसाठी. आणि तिसरी शिक्षा सुनावली ती म्हणजे जबान कापायची. हपशी हातात तलवार घेऊन आले संभाजी महाराजांच्या समोर आणि हपशीने संभाजी महाराजांचं तोंड उघडायचा प्रयत्न केला. संभाजी महाराजांचं तोंड उघडं ना. अरे कसं उघडेल? वाघाचं तोंड आहे तो. अरे वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात या आमची अवकात सांगणारा शंभूराजा आहे तो. कसं उघडेल त्याचं तोंड? हपशीने तोंड उघडायचा प्रयत्न केला, शंभूराजांचं तोंड उघडं ना. हपशीने शेवटी एक युक्ती काढली आणि शंभूराजांचं नाक दाबून धरलं. नाक दाबून धरल्यावरती श्वास गुदमरला आणि श्वास गेल्यावरती तोंड उघडलं आणि तोंडाबरोबर जीभ बाहेर आली. हपशीने सांडशीने ती जीभ बाहेर ओढली आणि पकडीत जीभ धरली, तलवार बाहेर काढली, साप करणार चालवली. जीभ खाली पडली होती संभाजी महाराजांची. ती सुद्धा पोरकी झाली नव्हती, पोरकी व्हायला तयार झाली नव्हती संभाजी महाराजांपासून. अरे जीभ आयुष्यभर जी जीभ म्हणत राहिली, आबासाहेब अहो तुमचे पुत्र आहोत आम्ही, तुमच्यासारख्याच अभिमानाने स्वाभिमानाने स्वराज्य उभा करू. अहो आऊसाहेब तुमचे नातू आहोत आम्ही, तुमच्यासाठीच आयुष्यभर जगू, या रयतेच्या सुखासाठी जगू. ती जीभ आता राहिली नव्हती, ना कान राहिले होते, ना डोळे राहिले होते, ना जीभ राहिली होती. अंगाचा पूर्ण लाह्या लाह्या करून टाकला होता. रक्त रक्त रक्तानं भरलेला हा देह उभा होता. आणि शेवटी औरंगजेबाने शेवटची शिक्षा सुनावली, ती म्हणजे संभाजी महाराजांची गर्दन कलम करायची. फाल्गुन मध्ये अमावस्या, हपसी निघाली हातात तलवार घेऊन. हा देह त्या वधस्तंभाला बांधलेला, प्राण उरला नव्हता देहात, हात राहिले नव्हते, पाय राहिले नव्हते, जीभ राहिले नव्हते, डोळे राहिले नव्हते, कान राहिले नव्हते, तरी हा देह जिवंत होता. श्वास शेवटच्या क्षणापर्यंत घेत होता. हपशा आले, जवळ आले, संभाजी महाराजांच्या जवळ आले. हपशीने तलवार बाहेर काढली आणि सप्प करण्यात चालवली तलवार. संभाजी महाराजांची गर्दन खाली पडली.
ज्या गर्दनीनं तुमच्यासारख्या माझ्यांच्या हजारोंच्या गर्दनी ताठ मानेनं उभा करायला, ज्यांच्या बलिदानाने, अपूर्व बलिदानाने इथल्या प्रत्येक तरुणाची मान अभिमानानं स्वाभिमानानं ताठपणे उभा राहिली, त्या शंभूराजांची गर्दन खाली पडली होती. आणि औरंगजेबाच्या शिक्षेनुसार संभाजी महाराजांच्या त्या गर्दनीला भाला रोवण्यात आला आणि तुळापूरमधून धिंड काढण्यात आली आणि तो भाला त्या इंद्रायणी भीमेच्या तीरावरती नेऊन रोवला. संभाजी महाराजांच्या त्या गर्दनीमधून एक रक्ताचा थेंब त्या इंद्रायणीच्या नदीत जाऊन पडला. ती इंद्रायणी आजही सांगते, अरे खरा शंभू राजा या मातीला आणि इथल्या तरुणांना नाही जग शिकला, नाही समजला. अरे हा तो शंभू राजा आहे जिनं इथल्या तरुणाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करून दाखवलं. तो शंभू राजा ज्याने इथल्या रयतेला जगायचं कसं हे शिकवलं, तसंच मरायचं कसं हे सुद्धा शिकवलं. तो शंभू राजा इथल्या तरुणांना नाही कळाला, पण त्या रक्ताच्या थेंबातून या मातीमध्ये कैक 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 संभाजीराजे जन्माला आले. आणि महाराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 14 वर्ष ही प्रजा लढत राहिली. ही प्रेरणा कुणाची होती? हे चैतन्य कुणाचं होतं? ही स्फूर्ती कुणाची होती? ती शंभूराजांची होती. जी पिढी राष्ट्रभक्तीचं, राष्ट्रशक्तीचं गान गात राहील आणि या पिढीमधून कैक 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 संभाजी जन्माला येतील आणि आमच्या कैक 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 पिढ्यांना कायमचं स्वाभिमानानं अभिमानानं जगायला शिकवतील. अरे एक कवी एका ठिकाणी म्हणतो शंभूराजे जाताना, अरे रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर. अरे जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोडं. अरे छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक. आणि जाता जाता एवढंच सांगतो, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. राज अजून तुम्ही 10 वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता.